जुन्नर तालुक्यातील मांजरवाडी येथे मुलानेच आपल्या जन्मदात्या बापाचा खून केला असून फरार आरोपीला नारायणगाव पोलिसांनी 24 तासात अटक केली आहे. मांजरवाडी गावच्या हद्दीत खंडागळे मळा येथे गणेश ज्ञानेश्वर खंडागळे, वय वर्ष 38, याने त्याचे वडील ज्ञानेश्वर नाथा खंडागळे, वय वर्ष 55 वर्ष, यांना तुम्ही बहिणीकडे चाकणला राहण्यास का जाता या कारणावरून शिवीगाळ करून त्यांच्या छातीवर, पोटावर व डोक्यावर लाथा मारून गंभीर दुखापत केली. ज्ञानेश्वर खंडागळे यांना उपचारासाठी पुणे येथे ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. फरार आरोपी गणेश खंडागळे याला काल गुरुवार दिनांक 16 जुलै रोजी रात्री 9 वाजून 48 मिनिटांनी नारायणगाव पोलिसांनी अटक केली असून नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई आनंदा चौघुले यांनी या संदर्भात नारायणगाव पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली आहे. भारतीय न्याय संहिता BNS 2023 कलम 18(1), 118(2), 115(2), 352, 351(2), 351(3) याप्रमाणे नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार हे करत आहेत.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.